नमस्कार मैत्रिणींनो, chavista bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण देशी कोंबडीचे चिकनची रेसिपी पाहणार आहोत. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम 1 किलो देशी कोंबडी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, ती पण लिंबू टाकून, त्याच्यामुळे वास छान येतो. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि ती व्यवस्थित असं आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मीठ टाकल्यानंतर आपण त्यामध्ये हळद 2 चमचे टाकणार आहोत. लिंबाने धुतल्यामुळे चिकनमधील वास निघून जातो आणि चिकनचा वास छान येतो. त्यानंतर मी त्याच्यामध्ये धन्याची पावडर टाकलेली आहे आणि वरून थोडा कच्चा मसाला पण टाकलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थितपणे सगळीकडे लागेल असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आपला मसाला व्यवस्थित लागल्यानंतर मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला चिकनचे पीस मी त्यामध्ये टाकून व्यवस्थित असे तेलामध्ये ते परतून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कच्चा मसाला शिजताना पण टाकलेला आहे आणि अगोदर पण टाकला होता. त्याच्यामध्ये मी कच्च्या मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी अशी मी पेस्ट म्हणजे पावडर मिक्सरमधून अगोदरच करून ठेवली होती. त्यानंतर चिकन शिजण्यासाठी मी वरती एक कुकरच्या वरती एक ताट ठेवलेलं आहे आणि साधारणतः त्याच्यामध्ये मी एक तांब्याभर पाणी असं ठेवलेलं होतं आणि हे पाणी चिकन शिजेपर्यंत आपल्याला तसंच ठेवायचं आहे. नंतर थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे. चला तर आपण मसाल्याची तयारी करू. त्यासाठी मी खोबरं, अद्रक, लसूण घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि मी रेडीमेडच कच्च्या मसाल्याची पेस्ट त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हे आपण मिक्सरला वाटण फिरवून घेऊया. आपलं वाटण तयार आहे. आता मी गॅसवर एक हंडी ठेवलेली आहे आणि ती हंडी गरम झाली की त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी नंतर अद्रक, लसूण आणि कच्च्या मसाल्याची पेस्ट टाकलेली आहे आणि हा मसाला व्यवस्थित असा तेलात परतून घ्यायचा आहे. हा मसाला व्यवस्थित असा आपण परतून घेऊया.
आता हे व्यवस्थितपणे तेलात परतलं की आपल्याला आपण जे शिजवून घेतलेले जी कोंबडी होती, म्हणजे जे चिकनचे पीस होते ते आपण साईडलाच ठेवलेले आहेत. त्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये आता काळं तिखट पण टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं तेलात परतून घ्यायचं आहे. साधारणतः काळं तिखट हे मी 2 चमचा घेतलेलं आहे आणि हे पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये पुदिन्याची चॉप केलेली पानं आहेत ती टाकलेली आहेत. पुदिन्यामुळे खूप छान असा फ्लेवर भाजीला येतो आणि ती तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घेतलं आहे. आणि दुसरीकडे मी चिकन देशी कोंबडीचं चिकन हे दुसरीकडे शिजवून घेतलं होतं, ते त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून ते आपल्याला आता ह्या हंडीमध्ये टाकायचं आहे. आता आपण ह्या हंडीमध्ये टाकलेलं आहे आणि एक साधारणतः 5 मिनटं भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता की आपली खूप छान अशी भाजी झालेली आहे. धन्यवाद.